मी कन्नडमध्ये बोललो का काय इंग्लिशमध्ये बोलू? मराठी कळते ना? Same morning. Yes. नमस्कार, मी समीर मुजावर. बऱ्याच वर्षापासून नेटवर्क मार्केटिंगचं मी काम करत आहे. दोन हजार एक पासून बऱ्याच कंपन्यांचे चढ उतार बघितले आहेत. काम करत असताना चांगले वाईट अनुभव आले. बऱ्याच कंपन्यांमध्ये प्रोडक्ट चांगले होते पण इन्कम मिळत नव्हता. काही कंपन्यांमध्ये ट्रेनिंग सिस्टम नव्हत्या, काही वेळेला मॅनेजमेंट चांगलं होतं. हे सगळं असताना पेमेंट जे होतं ते पेमेंट ऑनलाईन वगैरे मिळत नव्हतं. असे बरेच काही प्रॉब्लेम्स होते. पण ते काम करत असताना सुरुवातीला काय केलं, मी पार्ट टाईम केलं. मग पार्ट टाईम करत असताना माझा प्रिंटिंग त्याचा व्यवसाय वगैरे होता. ते करत करत मला अशा काही इन्कमची गरज होती की मी जर उद्या काम नाही केलं, माझे हातपाय जरी थांबले तरी मला पैसे मिळायला पाहिजेत. माझा कुठला व्यवसाय होता? प्रिंटिंग प्रेसचं काम करावं म्हटलं तर मी काम नाही केलं तर सगळं बंद. सोनार काम करतो ते पण काम नाही केलं की पैसे बंद. सिमेंट वाळूचा बिझनेस होता ते पण नाही काम केलं की पैसे बंद. मग ते असं काय करायचं? बरेच मी डोक्यात प्रश्न घेऊन बऱ्याच ठिकाणी त्याचा अनुभव घेतले आणि एक कंपनी मिळाली, त्यातनं काम सुरू केलं. काम सुरू करत असताना थोडंसं पेमेंट मिळालं, पण आणखीन काहीतरी स्वप्न आपली होती, ती स्वप्न पूर्ण होते दिसायला लागली. मग स्वप्न म्हणजे काय हेच माहीत नव्हतं. मग बरेच ट्रेनिंग सर केले, स्वप्नाबद्दल माहीत झालं, थोडासा कॉन्फिडन्स आला, लखपती करोडपती आपण बोलू शकतोय. मग असं करत करत दोन तीन कंपन्यांत काम केलं. <clears throat> काम केल्यानंतर ह्यात लक्षात आलं की सिस्टम नावाचा एक प्रकार असतो. ती सिस्टम आपल्याला जी पाहिजे ती मिळत नव्हती. आणि असंच एकदा मी दोन हजार वीसला मी एका अशा कार्यक्रमात गेलो, तिथं मला सलमान सर भेटले आणि मी तिथं ऑफिसमध्ये गेलो. सरांनी बोलवलं, ऑफिसमध्ये प्लॅन वगैरे बघितला. त्याला मला एक लक्षात आलं की जी सिस्टम किंवा जे स्वप्न पूर्ण करण्याचा आपल्याला जो राजमार्ग पाहिजे होता, ते प्लॅटफॉर्म पाहिजे होता, तो हाच प्लॅटफॉर्म आहे. कारण त्या ऑफिसमध्ये सगळ्या सिस्टम्स आणि बाकीचं जे काही लिगलायझेशन बघितलं आणि माझ्यासमोर एक टीम होती ज्याने हैदराबादला विमान प्रवास अचीव केला होता. आणि मी सहज तो प्लॅन ऐकायला बघायला गेलो आणि त्यावेळेला ती लोकं बॅगा बॅगा भरून अशी निघाली होती. मी विचारलं कुठं निघालाय, तर म्हणले आम्ही हैदराबादला विमानात निघालोय. अरे ज्या मारी म्हणलं विमानात निघालाय, पण आम्ही तर आता पहिल्या कंपनीत बघितलं की आम्हाला जे लक्झरीतनं नेणार होते ते आम्हाला नेऊ शकले आणि तुम्हाला विमानात कसं काय नेणार? तर तिथं बघितलं तर ही लोकं जर ह्या कंपनीच्या माध्यमातून विमान प्रवास करू शकतात तर इथं काहीही होऊ शकतंय, काही आपण मनात ठरवलं तर स्वप्न पूर्ण होऊ शकतंय, हा कॉन्फिडन्स निर्माण झाला. आणि त्या दोन हजार वीसमध्ये मी डिसिजन घेऊन कामाला सुरुवात केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्यासोबत जी लोकं आली त्या लोकांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्यावर जो विश्वास टाकला आणि तो विश्वास त्या लोकांनी टाकला म्हणून मी काय केलं, कॉन्फिडन्सने काम सुरू केलं.
करत करत कोरोना बिरोना होऊन गेला, पूर येऊन गेला आणि एक एक अचिव्हमेंट आमच्या होत गेल्या. आम्हाला वर्षभर आमच्या मनामध्ये शंका होती. जसं आता इथं बसलेले भर भरपूर लोक आहेत की ज्या लोकांनी जॉईनिंग केलंय, काम बी करायला लागलेत, पण मनामध्ये एक शंका असते की हे लोक इथं स्टेजवर बोलायला लागलेत, खरोखर यांच्या आयुष्यात असं झालं असेल का? एवढं सगळं बघून सुद्धा मनात शंका असते. मग आम्हाला पण छोटे मोठे काही कॉन्टेस्ट आम्हाला मिळाले तरी पण मनात शंका होती. कॉन्टेस्ट म्हणजे ठीक आहे हो, सायकल बिकल ठीक आहे, बॅग बिग ठीक आहे, पण मोठं एखादं स्वप्न आपल्याला यातनं मिळू शकतं का? म्हणजे विमान प्रवास आपल्या आयुष्यात होणार नाही आहे. असं करत करत दोन वर्ष आम्ही काम केलं आणि त्यातून मी काही लोकांना स्वतःचं तर केलंच, पण माझ्या टीमच्या लोकांना जवळपास सोळा लोकांना मी जे विमान प्रवास करून दिला, त्यात आमच्या लक्षात आलं की विमान प्रवास होऊ शकतोय. तरी पण असं वाटत होतं झालंय, पण सांगतात फक्त पाठवत नाही. मग तरी पण ते ज्यावेळेला आम्ही त्या लोकांना आम्ही घेऊन विमान प्रवासात ज्यावेळी गेलो, विमानात बसलो आणि त्यावेळेला आम्हाला कॉन्फिडन्स आला की इथं काहीतरी शंभर टक्के आपल्या आयुष्यातली स्वप्न पूर्ण होऊ शकतात. जर इथं आपण आपण जर इथं या विमानामध्ये येऊ शकतोय तर प्रत्येक व्यक्ती इथं बसणारी विमान प्रवास करू शकते. आणि त्यातून मी कामाला सुरुवात केली आणि जे आता बघता बघता माझ्याच टीममध्ये लखपती लोक झालेले तर आहेच, पन्नासपेक्षा जास्त लोकांना मी आता कंपनीच्या माध्यमातून विमान प्रवास सुद्धा करून दिलेला आहे. काही लोकांनी फोर व्हीलर पण केल्यात, काही लोकांनी रोबंगले पण घेतलेत. आणि हे करत असताना आणि इथून पुढं पण काही कंपनी जे लावणार आहेत त्या कॉन्टेस्ट, प्रत्येक कॉन्टेस्ट तुम्ही बसलेले पण करणारच आहेत आणि माझ्या टीमचे लोक करणार आहेत. फक्त एक गोष्ट आहे, ती गोष्ट म्हणजे काय, तुमचा स्वतःचा निर्णय. जोपर्यंत तुम्ही निर्णय घेत नाही तोपर्यंत तुमच्या आयुष्यात हे होणार नाही आहे. आणि हा निर्णय जर आम्ही नाही घेतला असता तर माझ्या तर आयुष्यात झालं नसतंच, पण माझ्या टीमच्या लोकांच्या आयुष्यात पण झालं नसतं. आणि म्हणून मी तुम्हाला म्हणतो की तुमचा स्वतःचा एक असा ठाम निर्णय करा की मी सेफ हेल्थमध्ये जर काम करावलंय, फक्त मी माझी रोजरोटी रोज रोजरोटी चालवायसाठी मी काम नाही करणार आहे, तर माझी तर स्वप्न पूर्ण करणार आहे आणि माझ्याही टीमच्या बी लोकांची मी स्वप्न पूर्ण करणार आहे. हा निर्णय तुम्ही त्या या जागे बसल्या ठिकाणी तुम्ही केलं करणं गरजेचं आहे, तर हे तुमच्या आयुष्यात होऊ शकते. नाहीतर आपण जॉईन झालोय, काम करायला लागलोय, प्रोडक्ट विकायला लागलोय, पण प्रोडक्ट विकतोय, विकत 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 काय होतं की त्या लोकांना आपण प्लॅन दाखवत नाही किंवा त्या लोकांचा आपण फॉलोअप घेत नाही. हे फॉलोअप दाखवणं आणि प्लॅन दाखवणं दाखवणं हे गरजेची गोष्ट आहे. प्रोडक्ट आणि प्लॅन दाखवला की फॉलोअप जर घेतला तर त्या व्यक्तीला काय पाहिजे हे आपल्याला कळून जाऊ शकते. आणि हे सगळं आम्ही केलं म्हणून मी तुम्हाला इथं सांगालो. जर हे जर मी नाही केलं असतं तर तुमच्यासोबत तुमच्या तुम्हाला तुम्हाला सांगायला या स्टेजवर मी उभा राहिलो नसतो आणि माझ्यासोबत माझ्या टीमच्या लोकांची मी स्वप्न साकार झाली नसती. तर तुम्ही सुद्धा आता बघा की माझ्या टीमच्या माध्यमातून जी लोक लखपती झाल्यात ती लोक आता करोडपती व्हायला चालल्यात. आम्हाला मी प्रत्येक वेळेला म्हणतो, गेली दोन हजार बारापासून मी म्हणलो स्टेजवर की लखपती आणि करोडपती बनवू शकताय हे मी म्हणत होतो. लोक काय हसलीत, सर करोडपती एवढी बोलू नको, बोलू नका. स्टेजवरून खाली आलो आणि एक व्यक्ती मला म्हटला की आज तो व्यक्ती माझ्यासमोर नाही आहे. म्हटला सर करोडपती एवढ्या गोष्टी बोलू नका.
लखपती बोला, कारण बसलेले लोक आहेत की नाही एवढे मोठे स्वप्न नाहीत, पण जोपर्यंत काय आहे की आपण बोलत नाही तोपर्यंत ते स्वप्न पूर्ण होत नाही. आता बोलायचं धाडस केलं मी, म्हणून आज ह्या ठिकाणी याच लाईनला जी बसलेले लोक आहेत, मी तुम्हाला सांगतो एक दोन वर्षामध्ये या लोकांना करोडपती नाही बनवलं तर माझं नाव बदला तुम्ही. आणि हे फक्त सेफ हेल्थमध्ये होऊ शकते. आणि आपलं भाग्य चांगलं आहे की आपले सेफ हेल्थचे सर्वे सर्वा सलमान संजय सर या कंपनीचे एम डी म्हणून हे होऊ शकतंय, अन्यथा बाहेरच्या कुठल्याही कंपनीमध्ये होऊ शकत नाही. आणि तुम्ही एक निर्णय जरी केला तर कंपनी तुमच्या सोबत असणार आहे आणि हे केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. तुम्ही फक्त तुम्ही एक पाऊल उचला, आम्ही दहा पाऊल उचला तयार आहे. तुम्हाला लागणार जे काही सपोर्ट असणार आहे, जे काही मदत असणार आहे, तुम्हाला आम्ही तुम्हाला करणारच आहे. फक्त जोपर्यंत तुम्ही येत नाही तोपर्यंत आम्ही पण काही करू शकत नाही. पण तो निर्णय तुम्ही करा की आपल्याला सुद्धा लखपती आणि करोडपती बनायचं आहे. बोलायचं धाडस करा, कधी होईल कसं करायचं हे आपण नंतर बघू, कारण ते सिस्टम कंपनीने उभा केली आहे. तुम्ही म्हणलं म्हणून होणार नाही आहे. कंपनीच्या सिस्टमच्या माध्यमातून तुम्ही लखपती आणि करोडपती होणार आहे. आणि ही जी सिस्टम सलमान सरांनी जी लावलेली आहे ती प्रूव्हन सिस्टम आहे. आजपर्यंत सलमान सरांनी दाखवून दिलं की लखपती तर बनलेले लोक आता काही दोन वर्षामध्ये करोडपतीचे पण लाईन लागणार आहे, ते फक्त एका सिस्टममुळं. आणि ती सिस्टम आपली स्ट्रॉंग आहे. त्या सिस्टमला जर तुम्ही रोज जर प्रत्येक ट्रेनिंग जर तुम्ही अटेंड केला, प्रत्येक सेमिनार अटेंड केला, तर तुम्हाला एक एक डाऊट तुमचे निघून जातील आणि तुम्हाला पण काहीतरी नॉलेज मिळेल आणि तुम्ही सुद्धा असेच लखपती आणि करोडपती बनाल. तर बनाल तयार आहात?
यस.
काय बनाल तयार आहात?
करोडपती.
येस. आपल्या प्रत्येक ट्रेनिंगमध्ये सर म्हणतात I am a crorepati. मी एकटाच वाटतोय. अहो बोला ना, बोलल्याशिवाय पैसा मिळणार नाही. I am crorepati, I am crorepati.
I am crorepati.
Yes, शंभर टक्के तुम्ही करोडपती होणार आहे. आणि तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देतो की येणारे प्रत्येक सेमिनार किंवा तुमचे प्रत्येक कॉन्टेस्ट आहे, प्रत्येक जे काय तुमचा ओपी आहे हे मिळावं मी देव देवाजवळ प्रार्थना करतो. आणि मला इथं बोलायची संधी दिली आपल्या कंपनीचे आणि आपण सर्वांनी ऐकून घेणे आपल्या सर्वांचे धन्यवाद. आणि स्पेशल आपल्या कंपनीचे एम डी सर ज्यांनी आम्हाला बिझनेसने आणले त्यांचा मी हार्दिक हार्दिक धन्यवाद मानतो. जय हिंद, जय सेफ हेल्थ.